लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमधला खरा अडथळा डिस्टन्स नसतो, खरा संघर्ष असतो त्या नात्यातलं कनेक्शन हळूहळू फिकट होत जाणं. गेल्या सात आठ वर्षांपासून मी रिलेशनशिप कोच म्हणून काम करतो आहे. हजारो लोकांना रिलेशनशिप संदर्भात मार्गदर्शन केलंय. यावेळी एक गोष्ट वेळोवेळी समोर आली, ती म्हणजे सुरुवातीला रोज सकाळचं गुड मॉर्निंग, व्हिडिओ कॉल्स, रात्रीचं झोपताना गुड नाईट, हे सगळं छान वाटतं, गरजेचं वाटतं, गरजेचं आहे देखील. पण कालांतराने हेच सगळं रुटीन होऊन जातं. यावेळी जरा सुरुवातीचे दिवस आठवून बघा. प्रत्येक कॉल एक्साइटमेंटने भरलेला असायचा, प्रत्येक मेसेजमध्ये जीव ओतलेला असायचा. का? कारण आपण त्या कनेक्शनसाठी आपण मनापासून प्रयत्न करत होतो. तेवढाच प्रयत्न, तेवढंच लक्ष, तेवढीच काळजी, नात्यामधली ती तेवढीच उपस्थिती जर आपण आज पुन्हा देऊ लागलो तर कुठलाही डिस्टन्स तुमचं प्रेम कमी करू शकत नाही. कधी त्याला किंवा तिला अचानक एखादं आवडतं गाणं पाठवा, कधी काहीच कारण नसताना एक प्रेमळ व्हॉइस नोट टाका, कधी व्हर्च्युअल डिनर प्लॅन करा, कधी जुन्या आठवणींचा कोलाज शेअर करा. छोट्या छोट्या गोष्टी वाटत असल्या तरी त्या नात्याला नव्यानं श्वास देणाऱ्या असतात. कारण प्रेम कधीही डिस्टन्समुळे कमी होत नाही, ते कमी होतं जेव्हा आपण त्या नात्यात एफर्ट घेणं थांबवतो. एखाद्याला पटवायला आपण काय काय करत असतो बघा, मग ते प्रेम मिळाल्यावर टिकवून ठेवायला देखील एफर्ट्स घ्यावे लागतील. खरं प्रेम जवळ असो किंवा दूर असतो, ते फील होतच, ते कधी दूर वाटत नाही.